Happy anniversary.
Thank you.
मग कशी होती तुमची अॅनिव्हर्सरी ट्रिप?
ट्रिप तर मस्तच होती, पण नीलने ना एक घोळ करून ठेवलेला.
काय बोलते? काय गोल झाला?
अगं, आम्ही त्याच्याच आवडीच्या हॉटेलला गेलेलो, तरी ह्याने चुकून पुढच्या महिन्याचे बुकिंग्स करून ठेवलेले.
नीलने चेक नाही केलेलं?
नाही ना, इतका वेळ गेला ना आमचा.
अगं तुला काय सांगू, प्रशांत पण असंच करतो, सगळीकडे गडबड करून ठेवतो नुसता. मी काय सांगते, काय करते, काही लक्ष नसतं त्यात.
पण नील इतकी काळजी घेतो ना माझी, काय सांगू तुला.
हा काय?
हो ना, मागच्या जन्मी ना मी काहीतरी पुण्यच केलं असेल म्हणून इतका चांगला नवरा मिळाला मला. एकदम प्रतिउत्पादक आहे माझा नवरा.
प्रतिउत्पादक, प्रतिउत्पादक, प्रतिउत्पादक नवरा म्हणजे काय? एक मिनिट. प्रति उत्पादक, काउंटर प्रोडक्टिव्ह, काउंटर प्रोडक्टिव्ह. येडा बनवला मला. हिला ना आता बघतोच मी, थांब एक मिनिट. हा.
काय बोललास का तू?
नाही, मी काय काय नाही बोललो.
नाही, बोल ना.
नाही, नो प्रति उत्तर.
काय?
नो पती उत्तर. Sorry, thank you, bye bye.